हे आहे गावाकडचं जेवण. मेथी पिठलं मी आज केलंय, ती मी मेथी पिठलं माझ्या आत्याच्या घरी खाल्लं होतं. हे बघा, हे केले खार वांग, पेरूची फोड, भाजलेलं शेंगदाणा, कांदा, ही बाजरीची भाकर, ही आहे मेथीची भाजी. मी बारीक चिरून घेते, मी अशी बारीक चिरून घेते. त्याच्यापासून बनवणार आहे मी आज मेथीच्या भाजीपासून. आहे एक बारकं टमाटो, ही दोन बारकी बारकी कांदे, ही एक वाटी बेसन, ही आहे कढीपल्ला, ही आहे कोथिंबीर, ही थोडंसं मीठ, ही अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, ही आलं आणि लसूणची पेस्ट केली आणि ही घरची तांबडी चटणी आहे. चालू करून थोडीशी मोहरी टाकूया, तेल तापलंय, थोडीशी जिरी टाकून घेऊया, कांदा टाकूया, थोडासा कढीपत्ता टाकूया, तर आलं लसूण पेस्ट टाकून घेते, त्याच्याबरोबर ही बी तळल चांगलं. कांदा लाल होस तर परतून घेते. कांदा थोडा भाजत आलाय, टमाटर टाकून घेऊया, एकत्र करून हलवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. चिरलेली मेथीची भाजी ह्यात मी ह्यात टाकून घेतली अशी. धनिया पावडर, थोडीशी जिरी पावडर, थोडीशी हळद टाकूया, थोडंसं मीठ टाकूया, थोडीशी चित तांबडी चटणी टाकूया. सगळं मिळून परतून घेऊया. त्यात थोडं पाणी ओतून घेऊया, वाटीवर पाणी ओतूया. तुम्हाला वाटत असेल आता ह्यात तर ओतले पाणी तर ह्याचं करणार काय. पाण्याला छान अशी उकळी यायला लागली, त्याच्यामध्ये टाकूया आता बेसन टाकून चांगलं वैरून घेऊया. दोन मिनिटं ताट झाकून ठेवूया. कसं झालंय पिठलं आता खाण्यासाठी आपलं पिठलं तयार झालंय. तुम्ही हे पिठलं भाताबर, भाकरीवर, चपातीवर, कशाबर बी खा. मेथी पिठलं मी आज केलंय, ती मी मेथी पिठलं माझ्या आत्याच्या घरी खाल्लं.
होतं.
माझी आत्या राहते सादापूरला, अगोदर राहायची, आता नाही ती, पण तिची आठवण माझ्यापाशी आहे, ती तुम्हाला सांग. मी केलंय, तुम्हाला आवडलं तर तुम्हीही करा आणि कसं झालंय मलाही सांगा.
गाव म्हणलं.
ताजी ताजी देशी वांगी करणार आहे आपण, खार वांग, ताजी आणि देशी वांगी. चला तर मग चिरूया आपण. याला काटं बी बरंच आहे तर देशी असल्यामुळं चिरताना चांगलं चिरूया, नाहीतर एखादी आळी विळी जायची पोटात. हो का, कुठं सुद्धा नाही, चांगलं वांग आहे, छान असं चिरले. सगळी वांगी मी अशी चिरून घेते.
वांगी चिरून झाली, मी थोडंसं मीठ टाकते. मिठाच्या पाण्यात वांगी भिजू घालते, तवर शेंगदाणंही भाजून घेते. खारं वांग करण्यासाठी मी घेतलंय ही बारीक केलेलं खोबरं अर्धी वाटी, ही अर्धी वाटी शेंगदाणं आणि थोडीशी कोथिंबीर आहे. इथे घेतले ते मी तीन मिरच्या, ही थोडा कढीपाला, अर्धा चमचा मीठ, बारकी अर्धा चमचा हळद, जिरी पावडर, धनी पावडर, आलं लसणाची पेस्ट. गॅस चालू केलाय, कढई ठेवली, शेंगदाणं भाजूया. तीन मिरच्या घेतलेल्या ह्यात टाकल्या, त्या थोडंसं भाजून घेते. थोडंसं धारभर तेल ते लगेच भाजते मिरची. शेंगदाणं कांडून घेते. खारे वांग करताना मिक्सरमधली पेस्ट बारीक लई नको, म्हणून तर मी खलबत्त्यात अर्ध ओबडं शेंगदाणं कांडून घेते, मग खारं वांग खमंग लागतंय. हे दोन चार मिरच्या ह्यात टाकून काढते. कोथिंबीर बी ह्यात टाकून घेते, कोथिंबीर बी ह्यात काढते. कांडून झालंय, आता वाटीत काढून घेते. असं काढलंय बघा, मोठं मोठं लई बारीक न करता. हो का, टाकूया खोबरं, आलं लसणाची पेस्ट, हळद, जिरे पावडर, धने पावडर, मीठ. वांगे भरून घेऊया. लावून थोडा मसाला राहिला, हे आपण फोडणीत घालूया. गॅस चालू केलाय, कढई ठेवून घेते, तेल ओतून घेते. आपल्या मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतड करते, जिरे टाकूया. उरलेला मसाला टाकून घेऊया त्यात. थोडासा कढी वांगे यात सोडून घेऊया. थोडंसं पाणी ओतून घेऊया, झाकून ठेवूया. हे बघा, हे केले खारं वांग, बाजरीची भाकर आणि ही मेथी पिठलं, ही कांदा, ही शेंगदाणं, ही पेरू तोंडी लावासाठी ठेवलंय. ही गावाकडं असं जेवायचं असतंय आमच्या इकडं. हे हे आहे गावाकडचं जेवण. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही बी करा आणि मलाही नक्की सांगा.